लोणावळ्यातील जैन समाजातील ज्येष्ठ सदस्या स्वर्गीय लीलाबाई रतनचंद भुरट यांनी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी समाधी मरण स्वीकारून देहदानाचा संकल्प पूर्ण केला. स्वर्गीय लीलाबाई रतनचंद भुरट यांनी दोन हजार अकरामध्येच शरीरशास्त्र शिकणाऱ्या भावी डॉक्टरांना शिकण्यासाठी उपयोग व्हावा म्हणून देहदानाचा संकल्प केला होता व जैन धर्मातील उत्कृष्ट धर्म आराधना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समाधी मरण या संकल्पनेचा त्याचवेळी संकल्प केला होता. त्यांनी दोन्ही संकल्प पूर्ण करून समाजासाठी नवीन आदर्श स्थापित केला आहे. अतिशय मनमिळावू, शांत, धार्मिक भावनेने ओतप्रोत व समाजासाठी काहीतरी करायची सतत इच्छा बाळगणाऱ्या स्वर्गीय श्रीमती लीलाबाई भुरट यांनी त्यांच्या सत्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त कॅन्सरमुक्त महाराष्ट्र या संकल्पनेअंतर्गत कॅन्सर डिटेक्शन कॅम्प घेऊन केला होता. त्यांच्या मागे दोन मुले प्रकाश व नवीन, दोन मुली, दोन सुना, दोन नातू व दोन पणतू असा मोठा परिवार आहे. MAVAL VARTA परिवार त्यांच्या दुःखात सहभागी आहे.